Anvat Swad त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. पाडगावकर म्हणाले होते की आत आपुल्या झरा वाहतो निळा निळा स्वच्छंद, जगणे म्हणजे उधळीत जाणे हृदयातील आनंद. मंडळी, हा आनंद प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं उधळण्याचा प्रयत्न करतो, पण विशेषतः खवय्यांचं थोडंसं वेगळं असतं बरं का. वेगवेगळ्या रेसिपीज करतात आणि त्या रेसिपी चाखून तो आनंद व्यक्तही करतात, उधळतातही आणि आनंदाची देवाणघेवाणही करतात. आता ह्या देवाणघेवाणीमध्ये अनवट स्वाद हा कार्यक्रमसुद्धा अतिशय महत्त्वाचा वाटा उचलतो, कारण महाराष्ट्रातल्या या सर्वाधिक लोकप्रिय असणाऱ्या कार्यक्रमाला आपण सगळेजण प्रेम तर करतातच, पण यात बरेच वेगवेगळे असे पाहुणे येतात की जे त्यांच्या त्यांच्या भागातल्या वेगवेगळ्या पदार्थांनिशी त्यांची चव आपल्याला चाखायला देतात, त्यांची रेसिपी सांगतात आणि मग आपल्याला कळतं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रत्येक छोट्या छोट्या गावामध्ये काय वेगळेपण खानपानात दडलेलं आहे, नाही का? चला तर मग आज एका खानदेशी पदार्थाचा आपण सगळेजण आनंद लुटणार आहोत आणि त्याची रेसिपी जाणून घेणार आहोत. यासाठी आपल्या समवेत जोडल्या गेलेल्या आहेत जळगावच्या आपल्या पाहुण्या गीता कोष्टी. गीताजी या.
नमस्कार.
हा, हे बघा, आपल्या महाराष्ट्रात नमस्कार हा सक्तीचा नाही तर भक्तीचा विषय आहे, नाही का? आणि मग ती मराठी माणसांच्या मनातून व्यक्त व्हायलाच पाहिजे.
हो, हो, हो.
तर आज अनवट स्वादच्या किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मला सगळ्यात आधी विचारायचं आहे, तुम्ही काय करता?
मी हाऊसवाईफ आहे.
हं.
अ, राहायला डोंबिवलीला आहे आणि अ, मी आउट ऑफ असते.
बरं. हं.
माझे मिस्टर तिकडे काम करतात त्यामुळे आणि अ, मला रेसिपी बनवण्याची खूप आवड आहे.
बरं, तुम्ही गाता सुद्धा का?
नाही, नाही.
नाही, इतकं सुरामध्ये तुम्ही छान बोलता, मला रेसिपी करण्याची <laughs> मग ते आम्हाला असं वाटतं की काही काही गायक वगैरे असतात त्यांना सुरात बोलण्याची सवय असते.
<chuckles> नाही, नाही. नाही, नाही, नाही. नाही, नाही.
बरं, काही हरकत नाही. पण आज तुम्ही आम्हाला कोणती रेसिपी दाखवणार आहात जी खानदेशी आहे स्पेशली?
मी मी पाटोड्याचा रस्सा पाटोड्याचा रस्सा.
काय ऐकलं का? पाटोड्याचा रस्सा. बरं, नेमकं हे काय आहे बरं?
अ, हे बेसनच्या वडी बनवतात बेसनच्या पिठानुसार आणि रस्सा काळ्या मसाल्याचा रस्सा असतो, जसा आपण चिकनला वगैरे बनवतो.
हं. हां. ओ हो हो, झणझणीत एकदम.
हां.
क्या बात.
आणि तसा रस्सा बनवायचा, त्याच्यामध्ये ते अ, त्याचे काप करून त्याच्यामध्ये भाजीमध्ये टाकतात.
हां, बरं, क्या बात आहे. मग आता एक काम करूयात, मी हे किचन तुमच्या हवाली करतो.
हो.
या पाटोड्याचा रस्सा या रेसिपीकडे वळण्या अगोदर आपण गीता मॅमकडून जाणून घेऊयात या रेसिपीसाठी लागणारं साहित्य.
बेसन दोन वाटी, कांदे तीन, टोमॅटो दोन, सुकं खोबरं एक वाटी, लसूण चार ते पाच पाकळ्या, घरी बनवलेला काळा मसाला, चवीनुसार मीठ, एक चमचा हळद, सुकं खोबरं एक वाटी, तेल एक वाटी, आलं.
बरं, साहित्य तर कळलं. आता गीता मॅम आम्हाला याची कृती सांगा.
ओके, बेसन पा पाण्यामध्ये आपण जसं पिठलं वगैरे बनवतो ना तसं त्याच्यामध्ये तिखट न टाकता पाण्यामध्ये पाण्याला उकळी आल्यानंतर बेसन मिक्स करून हे करायचं आणि ताटाला तेल लावून त्याची वडी थापायची.
हं. हं. बरं, आपण सुरुवात करूयात.
वडीसाठी आपण हो साधारण एक वाटी पाणी आहे.
हं. हे पाणी आपण उकळून घ्यायचं आहे, त्यानंतर पीठ त्यात टाकायचं.
हो हो, त्याच्यात मीठ टाकायचं आहे आणि त्याला उकळी आल्यानंतर बेसन टाकायचं.
हां, बरं, पाणी आता उकळायला आलेलं आहे, बरोबर है ना?
हो, आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे,
हे घ्या,
हळद, थोडंसं तेल.
हे एवढ्याशा तेलात भागणार आहे.
हो, कारण पिठाच्या त्याच्यामध्ये गुठळी होत नाही ना, त्यासाठी तेल एक चमचा बस होईल.
अच्छा, बरं बरं बरं.
आता मला बेसन लागेल
हं.
एक मोठा चमचा.
गीता मॅम, आपण काय करता बाय the way?
मी घरी रेसिपीज मला वेगवेगळ्या बनवून बघत असते, मला आवडतं.
हं. अच्छा, काय म्हणताय?
केक बनवते मी, केकच्या ऑर्डर घेते आणि माझ्या मेसचे टिफिन पण असतात तिकडे.
अरे वा. हं, हं, हं.
मी त्या जे आपल्याला महाराष्ट्रात लोक आहेत त्यांना तिकडे भेटत नाही आपलं जेवण, ते मी तिकडे त्यांना देत असते.
हं, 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 हं. तुम्ही कुठे असता म्हणालात?
मस्कत, ओमान.
मस्कतला, ओमानला. अच्छा, तिथे असण्याचं कारण काय म्हणजे?
माझे मिस्टर तिकडे जॉबला आहेत, त्यामुळे ते पाईपलाईन इंजिनियर.
बरं, काय करतात ते? अरे वा, क्या बात आहे, मस्त. मग त्यानिमित्ताने तुम्हाला विदेशात जायला मिळालं <laughs> आणि आता तिथल्याच रहिवासी झाला असं म्हणायला हरकत नाही का?
हो. <laughs> जाऊन झाली मला तेरा वर्ष.
तेरा वर्ष झाले.
हो,
मग भारतात कधी कधी येता?
आम्ही वर्षातून एकदा येत असतो जूनमध्ये, जून जुलै थांबतो इकडे, कारण तिकडे ऊन खूप असतं.
हां हां. हं. अच्छा अच्छा,
आणि मग ऑगस्टला स्कूल स्कूल चालू होते, मग आम्ही तिकडे जातो.
बरं बरं बरं. तिथे हे सगळे आपले महाराष्ट्रातले खाद्यपदार्थ बनवत असताना तुम्हाला एखाद्या मसाल्याची किंवा एखाद्या गोष्टीची कमतरता भासते का?
नाही, मी मसाला वगैरे घेऊन जात असते इकडनं.
घेऊनच जाता. अच्छा.
हो,
आपल्या महाराष्ट्रातल्या माणसांचं एक आहे, जगाच्या पाठीवर कुठेही कामानिमित्त जरी गेलो तरीसुद्धा आपल्या घरचं जे खाणं आहे ते आपण सगळेजण मिस करतो, नाही का? आणि म्हणून विदेशात जाऊनही आपल्या या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पदार्थांची चव चाखण्यासाठी त्यांनी साक्षात त्यांच्या घरच्या अन्नपूर्णेला सोबत नेलेलं आहे. <laughs> तुम्ही घरी कोणकोणते पदार्थ ट्राय करता नेहमी?
मी मला तसे मी सगळेच करते, म्हणजे आपल्या इकडचे मला आम्हा आमच्या इथे तिखट जास्त खातात.
हम्म. तिखट, अच्छा.
हो
ते गुठळ्या बनायला लागत ना, ते कंटिन्यू आपल्याला स्टिर करत राहायचं आहे, नाहीतर घट्ट होऊ शकतं ते.
हो हो होतील त्या. हो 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 हे झालेलं आहे.
झालं ना, काढून घ्यायचं आहे.
हं. हो,
वा, पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही अशा पद्धतीचं हे सारण झालेलं आहे.
यावर ओलं खोबरं टाकायचं आहे.
मला तर हीच डिश रेडी झाल्यासारखी वाटते. आपण नाही का शेवटी गार्निशिंग वगैरे करतो, <laughs> पण अजून रस्सा बाकी बरं का.
हो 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 <laughs>
या फक्त पाटोड्याच्या वड्या आहेत नाही का, पाटोड्याची वडी.
हो हो वडी. हो.
ते पाटोडा बोलायला जरा कठीण जाते.
<laughs>
<laughs> घरी कोण कोण असतं तुमच्या, मिस्टर आणि?
माझी सासूबाई, सासरे, माझ्या दोन मुली आहे.
हं, हं. अच्छा.
मोठी अकरा वर्षाची आहे, छोटी चार वर्षाची आहे.
हं. बरं बरं. मग सगळेच तुम्ही ओमानला असतात की
हो, आम्ही चौघं फक्त. सासू सासरे इथे असतात डोंबिवलीला.
सासू सासरे डोंबिवलीला? अच्छा,
मला सुरी हवी आहे.
बरं, ठीक आहे.
हे थोडं थंड झालं
हं.
की त्याला कट करायचं.
ओके. वड्यांचा आकार यावा अशा पद्धतीनं माप घेऊन शंकरपाळ्यासाठी वगैरे आपण कट करतो तसंच.
हो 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 हो. हे थंड होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ.
बरं, आता तुम्हाला मसाल्यासाठी कांदे लागतील, हे घ्या.
हो, मला चॉपिंग बोर्ड
बरं,
हे कट करून घेते.
टोमॅटोसुद्धा लागतील.
हो, एक टोमॅटो. आवडीनुसार तुम्ही टोमॅटो घालू शकता.
बरं, पण टोमॅटो घातल्याने म्हणजे त्याचं प्रमाण जास्त असलं तर थोडासा तो तिखटपणा कमी होतो ना?
कमी होतो, कमी होतो.
नाही
आलं लसूण.
आलं.
लग्न होऊन किती वर्ष झाली?
चौदा.
चौदा वर्ष.
हो.
आणि तेरा वर्षापासून तुम्ही बाहेर बाहेरच आहात.
हो हो.
बरं. तिथलं वातावरण आणि भारतातलं वातावरण यात काय तफावत वाटते?
तिकडे खूप गरम आहे, तिकडे ऊन जास्त आहे.
हं. हं, हं, हं.
आणि आम्हाला इकडे पावसाळ्यात आल्यानंतर खूप छान वाटतं.
हां. <laughs> हां, खरं आहे.
तिकडे पाऊस नसतो ना. याची साल काढून घ्यायची.
हं. अद्रकचा साल जर वापरला तर कदाचित कडवटपणा येण्याचे चान्सेस असतात.
हो, आणि ते तोंडात पण येतात ना, त्याच्यामुळे
हं, बरोबर.
ते वाटणामध्ये वाटल्या जात नाहीत.
बरोबर.
तेल हवं आहे थोडंसं.
हं.
आता याच्यामध्ये कांदा घालायचा आहे तेल गरम झाल्यानंतर.
बरं.
हं. कांदा थोडासा लाल होण्यासाठी.
बरं, हं. तुम्ही मस्कतमध्ये जेव्हा राहायला गेलात तेव्हा तिथल्या काही पदार्थांची चव चाखली का?
हो
आणि ते कसे वाटले तुम्हाला?
हो. तिकडचे लोक जास्त तिखट खात नाहीत आणि आम्हाला तिखट आव आवडतं खूप.
हं. हं.
तर मी माझे घरी बनवलेले मसाले वगैरे असतात, चटणी, लाल तिखट वगैरे, ते मी इकडूनच बनवून घेऊन जात असते.
हं, हं, हं.
आणि तिथं आमचेच पदार्थ बनवते मी. तिकडचे आम्हाला नाही आवडत. तिकडे कसे लोक नॉनव्हेज खातात ना जास्त.
बरोबर. मग तुम्ही नॉनव्हेज खात नाही का?
नाही, खातो आम्ही नॉनव्हेज.
हां. विशेषतः महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून काळ्या मसाल्याचं, लाल मसाल्याचं तिखट खाणाऱ्यांना जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलं तरी तिथलं नॉनव्हेज काही <laughs> चविष्ट वाटणार नाही, कारण त्या मसाल्यांची लज्जत असते आपल्याकडे.
हो आणि हो, तिकडचे लोक जास्त तिखट खात नाही ना, त्यामुळे त्यांचे मसाले नाही आवडत जास्त.
खात नाही. खरं आहे, खरं आहे.
तिकडे हीट जास्त आहे ना.
हं. हे आता बऱ्यापैकी लालसर व्हायला लागलेत ना आता?
हो. हं, हं. आता आलं लसूण टोमॅटो.
हं.
आता खोबरं, सुकं खोबरं.
किती सगळं की?
नाही नाही,
काळ्या मसाल्यामध्ये विशेषतः कांदा जो आहे तो गॅसवर किंवा चुलीवर भाजतात ना?
भाजतात, अख्खा भाजतात.
अख्खा भाजतात.
हो, खोबरं सुद्धा अख्खा भाजतात. आमच्या तिकडे भरीत पण फेमस आहे.
वांग्याचं
जळगावचं. हो.
प्रत्येक ठिकाणच्या या वेगवेगळ्या पदार्थांना चाखण्यासाठी नशीब लागतं आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की या कार्यक्रमात मी निवेदक म्हणून तुम्हा सगळ्यांशी संवादही साधतो आणि वेगवेगळ्या चवीही चाखतो. <laughs> कारण आमची टॅगलाईन आहे मस्त खा आणि स्वस्थ राहा. तर मी मस्त खात राहतो आणि थोडंसं वेट वाढतंय, बट it's okay. <laughs>
झालं, आता हे थंड करून घ्यायचं. गॅस बंद करते. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटण बनवायचं.
बरं, तुम्ही वाटण बनवून घ्या.
हो.
त्यांचं वाटण तयार होईपर्यंत मी तुम्हा सगळ्यांना एक छोट्याशा विश्रांतीनंतर भेटण्याची विनंती करतो. कुठे जाऊ नका, पाहत रहा Anvat Swad.
अनवट स्वाद.
करुणेचा स्रोत असणाऱ्या येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस साजरा करूया समिधा धुमटकरसह रुचिरा या कार्यक्रमात.
जेव्हा मी शाळेत जायची वेळ होती तेव्हा हा काळ जो होता सत्याहत्तर वगैरे साल होतं आणि त्या सालामध्ये ना अपंग लोक किंवा दिव्यांग व्यक्ती हे काही करू शकते हा कन्सेप्टच लोकांना माहीत नव्हता.
बरं. बरोबर.
मंजिलें बड़ी जिद्दी होती हैं, हासिल कहाँ नसीब से होती हैं, पर वहां तूफान भी हार जाते हैं जहां कश्तियां जिद पर होती हैं.
प्रसारण बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण सायंकाळी चार वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
Jingle bell, jingle bell, jingle all the way.
Santa Claus is coming along, riding on a sleigh.
दोस्तों, इस हफ्ते हम मना रहे हैं हैप्पीनेस और प्यार का मैसेज देने वाला फेस्टिवल क्रिसमस.
आता है आता है सांता क्लॉज आता है.
साथ ही इस हफ्ते आ रही है उस लेजेंडरी सिंगर की जन्मतिथि जिनकी आवाज खुदा की नेमत थी, जिनके सुरों में ढला हर गाना हो गया नायाब.
लिखे जो खत तुझे वो तेरी याद में.
जी हाँ, क्रिसमस सेलिब्रेशन और महान गायक मोहम्मद रफ़ी जी के गाने और उनसे जुड़े दिलचस्प किस्से जानने के लिए देखिए रंगोली.
चांद मेरा दिल चांदनी हो तुम.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी बारा वाजता, दर गुरुवारी रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
अनवट
Anvat Swad, मस्त खा स्वस्त रहा. आज आपण पाटोड्याचा रस्सा कसा बनतो हे पाहतोय आपल्या पाहुण्या गीता कोष्टी यांच्याकडून. आणि आज आत्तापर्यंत जी कृती झालेली आहे याच्या पुढे नेमकं काय होणार आहे हे पाहण्यासाठी आपण उत्सुक आहात. पण तत्पूर्वी त्यांचं वाटण वाटून झाले का?
हो, वाटण तयार आहे.
अरे वा, क्या बात. अब इसका क्या करना है?
आता मला कढई हवी आहे.
ठीक है.
आता ही गरम झाल्यानंतर ऑइल घालायचे,
हम्म, बरं.
त्याच्यात तेल घालू.
हम्म.
आता थोडंसं जास्त तेल लागेल.
हम्म, हम्म. चालेल चालेल, मला घाबरू नका, तुम्ही वावरा.
<laughs>
<laughs> रसा असल्या कारणाने त्या क्वांटिटीनुसार तेल जास्त लागेल.
हो, आता हे तेल गरम झाल्यानंतर हे वाटण जे आहे ते आपण याच्यात घालू.
हम्म. बरं.
नाही आहे आहे हे आधी भाजलेलं असल्यामुळे ह्याला जास्त वेळ लागत नाही तेलामध्ये होण्यासाठी.
प्रत- हम्म, हम्म. प्रत्येक ठिकाणची एक वेगवेगळी अ, रस्सा करण्याची पद्धत असते.
वेगळी वेगळी आहे.
आमच्याकडे शिंगोरी नावाचं गाव आहे अहमदनगर जिल्ह्यात.
अच्छा.
त्या शिंगोरी गावामध्ये शिंगोरी आमटी बनते. आता ती शिंगोरी आमटी म्हणजे नेमकं काय ही उत्सुकता आम्हाला मुंबईत शिफ्ट झालेल्यांना जास्त होती आणि म्हणून आम्ही एकही वर्षी ठरवलं की यावर्षी काही झालं तरी शिंगोरी जायचं आणि ती शिंगोरीची आमटी खायची.
<laughs>
तर ती सुद्धा काळ्या मसाल्याचीच बनवतात.
अच्छा,
फक्त काय कदाचित जिल्ह्या जिल्ह्यानुसार मसाल्यामध्ये काही प्रमाणामध्ये काहीतरी चेंज असू शकतो.
थोडं वेगळं असेल.
पण अगदी वरती असा तेलाचा तवंग आणि खायला झणझणीत बाजरीची भाकरी चुरून मस्तपैकी.
हो ना. <laughs>
<laughs>
यासोबत पण भाकरी खाऊ शकतो, चपाती खाऊ शकतो, ज्वारीची भाकरी खातात.
हां हां हां, खरं.
आमच्याकडे शेवभाजी पण प्रसिद्ध आहे.
हो, शेवभाजीनं आता ऑलमोस्ट भारतभर प्रत्येक ढाब्यावर स्थान निर्माण केलेलं आहे.
होते. हो
जे खरं तर आपल्या महाराष्ट्रातल्या या वेगवेगळ्या भागातून आलेली ही रेसिपी असं मी म्हणेन.
हो हो हो.
<laughs>
आता मसाला पण तेल सोडायला लागले.
हम्म. मुली काय करतात तुमच्या?
माझी मोठी मुलगी आहे ती आता सातवीला गेलेली आहे आणि छोटी आहे ती के जी टूला गेली आहे.
हम्म. अच्छा, बरं.
छोटी ती चार वर्षाची.
Okay okay. जळगावमध्ये आणि फिरण्यासारखं काय काय आहे? पाहण्यासारखं असं वेगवेगळं ठिकाण?
तिकडे अजून म्हणजे जास्त गावी नाही राहिलेली आहे मी.
हम्म.
तिथे लग्न झाल्यानंतर लगेच दोन वर्षांनी तिकडे गेली, त्यामुळे सासरी असं एवढं फिरण्यामध्ये नाही आलेलं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
<laughs> आता याच्यामध्ये मसाला घालायचा, काळा मसाला.
हम्म. हा काळा मसाला जो आहे यात काय काय आहे?
याच्यात पूर्ण खडा मसाला असतो ना तो आहे, मिरची आहे, स धणे, सुकं खोबरं, ते खोबरं आणि हे भाजून घ्यायचं मिरची, आणि ते नंतर आपलं ह्याच्यावर कुठून भेटतं ना त्याच्यामधनं हे क कांडप मशीन असते ना त्याच्यामध्ये करून आणायचं.
हम्म. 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 ओके. मग हा हा स्टोअर करता येतो ना?
बऱ्याच ठिकाणची प हो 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 बऱ्याच ठिकाणची पद्धत वेगळी वेगळी आहे. कोणी पूर्ण मसाला भाजून घेतं, कोणी कोणी भाजत नाही, कोणी फक्त मिरची भाजतं आणि खोबरं भाजतं. आमच्याकडे मिरची आणि खोबरं भाजतात, बाकी सगळा मसाला कच्चा.
हम्म, हम्म. ओके. पण मग हा मसाला किती महिने टिकू शकतो?
हा वर्षभर.
वर्षभर राहतो?
हो.
बरं.
थोडं तेल घालते मी अजून.
हं. अजून लागलं तर सांगा, मी इम्पोर्ट करतो.
<laughs> नाही बस, मसाल्याचा वास येतोय ना,
हो, मग आपल्याकडच्या मसाल्यांची तीच तर खासियत आहे की थोडंफार त्यांना छेडलं <laughs> की लगेच सुगंध दरवळतो आणि मग तोच सुगंध त्या खाद्यपदार्थात उतरतो, म्हणून त्या खा पदार्थाला चव येते.
खासियत आहे. <laughs>
आज हे चविष्ट डिश थोड्याच वेळात रेडी होणार आहे. हा रसा चाखण्यासाठी मी तर आतुर आहेच, but still I am waiting की आणि एन्जॉईंग की काय ही कृती आहे, कशा पद्धतीनं बनते. तुम्ही सगळेजण नोट डाऊन करताय ना, विसरू नका.
आता पाणी, थोडं अजून पाणी लागेल.
तर चवीनुसार मीठ घालायचं.
हं. मसाल्यामध्ये मीठ असेलच ना?
नाही.
नाही त्या सुक्या मसाल्यात वगैरे अजिबात नाही.
नाही नाही. आता याला बारीक गॅसवर थोडंसं उकळू उकळून घ्यायचं.
हं, हं. त्याला तो तेलाचा तवंग यायला लागला पूर्ण.
येणार येणार येणार.
हां, मस्तपैकी तरी दिसते.
<laughs>
ग्रामीण भागामध्ये याला पाटोड्याचा रस्सा जरी म्हणत असले तरीसुद्धा हीच रेसिपी जेव्हा हॉटेलात जाते तेव्हा त्याला पाटोडा करी म्हणून जर संबोधलं तर लगेच त्याचे दरही दुप्पट होतात <laughs> आणि त्याचं व्यावसायीकरण होतं. असो, सांगण्याचा भाग असा की बऱ्याच जणांनी म्हणजे विशेषतः अनवट स्वाद पाहणाऱ्या आपल्या बऱ्याच प्रेक्षकांनी इथून रेसिपी शिकून हॉटेल व्यवसाय वगैरे सुरू केलेला आहे, छोटा मोठा उद्योग सुरू केलेला आहे.
हो.
खाणावळीमध्ये ते लोक ट्राय करतात. बऱ्यापैकी उकळी यायला लागलेली आहे, है ना?
हो.
आता इथून पुढची प्रोसिजर काय असणार आहे?
आता कोथिंबीर चिरून घेऊ थोडं गार्निशिंगसाठी.
कोथिंबीर, हे घ्या, नाही का? अगदी ही कोथिंबीरसुद्धा अगदी वरतून गार्निश केल्यानंतर प्रत्येक पदार्थ अगदी टेम्पटिंग होतो, खाण्याची इच्छा वाढते.
हो.
बरं, आता सांगा बरं काय करायचं?
आता हा आपण वाटीमध्ये काढून घेऊ सर्विंगसाठी आणि ते जे आपण वड्या बनवलेल्या आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि प्लेटिंग रेडी करायचं.
हं. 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 बरं, तुम्ही असे वेगवेगळे जळगावी किंवा खानदेशी पदार्थ तिथल्या म्हणजे मस्कतमधल्या लोकांना खाऊ घातले की नाही बनवून?
हो.
ह्या पाटोड्याच्या वड्या ना
हो.
यात सोडायच्या.
हो.
क्या बात. अहो, हा रस्सा तयार झाला, वड्या सुद्धा तयार झाल्या, पण हा रस्सा खायचा कशाबरोबर?
हो. चपाती आणि भातासोबत.
बरं, मग तो आहे आपल्याकडे, तुम्ही करून आणलाय?
हो, आहे ना. हो, आहे.
प्लीज. वा, चपाती भाकरी कशाबरोबरही आपण हा रस्सा खाऊ शकतो नाही का?
हो.
क्या बात. आपण सगळेजण पाहू शकता आमची ही डिश रेडी आहे, पाटोड्याचा रस्सा.
पातोडी रस्सा. साहित्य: बेसन पीठ, कांदे, टोमॅटो, सुकं खोबरं, लसूण, आलं, काळा मसाला, हळद, तेल, मीठ. कृती: सुरुवातीला एका कढईमध्ये एक वाटी पाणी गरम करायला ठेवावं. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, थोडंसं तेल घालावं. यामध्ये थोडं थोडं करून बेसन पीठ घालावं व सतत चमचा फिरवत ठेवावा, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. एका ताटाला तेल लावून त्यामध्ये हे तयार सारण काढावं. त्यावर सुकं खोबरं पसरवून घ्यावं व मिश्रण थंड झाल्यावर त्याच्या वड्या कापून घ्याव्यात. यानंतर एका कढईमध्ये दोन ते चार मोठे चमचे तेल गरम करून घ्यावं. तयार मसाल्याचं वाटण यामध्ये छान परतवून घ्यावं. मसाला परतल्यानंतर यामध्ये घरगुती काळा मसाला घालावा व छान परतवून घ्यावं. रस्सा किती पातळसर हवा तेवढं पाणी घालावं. शेवटी चवीनुसार मीठ घालावं व छान उकळून घ्यावं. वरून कोथिंबीर घालावी. सर्व करताना वाटीमध्ये रस्सा घेऊन त्यामध्ये पातोड्या घालाव्यात. तयार आहे पातोडी रस्सा.
पाटोड्याच्या वड्यांपासून बनलेला हा रसा आज तुम्हा सगळ्यांना कसा बनतो हे आपल्या पाहुण्या गीता कोष्टी यांनी दाखवून दिलेलं आहे. पण मंडळी, हीच रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. कारण काय, महाराष्ट्रातल्या या सगळ्या छोट्या मोठ्या पदार्थांना जर आपण ट्राय केलं ना तर कदाचित याची व्याप्ती वाढेल आणि मग हे सगळे पदार्थ प्रत्येक जण चाखू शकतो, नाही का? गीताजी, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि तुमची खानदेशी रेसिपी मस्कतमध्ये राहून सुद्धा <laughs> म्हणजे एक दोन आठवड्यांसाठी जेव्हा तुम्ही भारताच्या भेटीवर येता तेव्हा सुद्धा आपण हे महाराष्ट्राचं खानपान आणि त्याची टेस्ट जिवंत ठेवली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
हो.
अनवट स्वादच्या आमच्या भागात तुम्ही सहभागी झाला त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.
जपते नवीन वाटा अनवट स्वाद, त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.